भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या आज पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकांमध्ये देशातील युवकांची मोठी भूमिका आहे. विशेष रूपाने देशातील जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत ते युवा मतदार आहेत. विशेष करून जे युवा सत्ता परिवर्तनच नाही तर व्यवस्था परिवर्तनचं स्वप्न बघत होते, एका नव्या राजनीतीचा देशात सुरुवात करण्याची स्वप्न जे तरुण बघत होते, अशा करोडो तरुणांच्या प्रयत्नांच्या आणि आशीर्वादांच्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस मध्ये तीस वर्षानंतर पूर्ण बहुमत स्थिर सरकार स्थापन झाले आणि मागच्या दहा वर्षांमध्ये युवा केंद्रित विकास देशामध्ये आयोजित केला. मागच्या दहा वर्षात स्टार्टअप पासून ॲग्रिकल्चरपर्यंत, इन्फ्रास्ट्रक्चरपासून सायन्स आणि टेक्नॉलॉजीपर्यंत देशातील दूरवर असलेल्या गावांमध्ये शक्ती देऊन त्यातील नव्वद टक्के तरुणांना नवीन संधी देण्याचा प्रयत्न असणार आहे, असं मत तेजस्वी सूर्या यांनी व्यक्त केलं आहे.
देश के दो लाख स्थानों पर जहां ग्रामीण भाग है वहां ग्राम ग्राम पंचायत स्तर पर, शहरी विभागों में वार्ड स्तर पर, देश के दो लाख स्थानों पर सौ से दो सौ युवाओं को इकट्ठा कर कर पिछले दस साल में किए गए काम के बारे में उनको बताना और आने वाले पच्चीस साल के भारत के लिए उनके एस्पिरेशंस को पार्टी के मैनिफेस्टो में दाखिल करने का काम युवा मोर्चा छब्बीस फरवरी से शुरू किया है। दस मार्च तक पूरे देश में अभियान जारी है।